शेतमजूर एकजुटीचा. अरे, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. अरे, कोण म्हणते देत नाही? शेतकऱ्यांचा पीक विमा नाकारणाऱ्या विमा कंपनीचा, शेतकऱ्यांचा पीक विमा नाकारणाऱ्या विमा कंपनीचा. सगळेच जण सांगतात शेतकऱ्याचं नुकसान झालं, जोरात पाऊस आला, गारपीट झाली, नासाडी झाली, शेतकऱ्याचं उभं पीक वाया गेलं. सगळे पंचनामे शेतकऱ्याच्या बाजूने आहेत. या राज्य जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक असतील किंवा या जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब असेल, अत्यंत संवेदनशील मनाचे अधिकारी होते. त्या जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला पीक विमा मिळावा म्हणून, भावांनो तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या प्रत्येक आंदोलनात ते सहभागी होते. शेतकऱ्याच्या बाजूला त्यांनी सगळ्या गोष्टी करून घेतल्या. मागच्या डिसेंबर महिन्यापर्यंत कंपनीचे अधिकारी म्हणायला लागले आम्ही विमा देतो. या राज्यातल्या काही नेत्यांनी सुद्धा हा विषय लावून धरला. सगळ्या जिल्ह्यामध्ये लोकांना अर्ज भरायला लावले. अर्ज भरले, अर्ज भरल्याच्या नंतर 3 महिने ते अर्ज खरे की खोटे, त्याचा कोणता UDI number, FUDI number हे टॅली करण्यामध्ये विमा कंपनीने कृषी विभागाला कामाला लावलं. राज्याचा आपल्या जिल्ह्याचा कृषी विभाग 2 महिने तिथले सगळे प्रत्येक तालुक्यातल्या अधिकाऱ्यांनी काम केलं आणि ते डाटा विमा कंपनीला भाव दिला. 2024चा पीक विमा शेतकऱ्याला मिळालेला नाही. या संदर्भात शेतकऱ्यांच्या वतीनं आपण अनेक वेळा मागण्या केल्या, निवेदन दिले, अर्ज दिले, करू ते सगळं केलं. कंपनीच्या अधिकाऱ्यानं, कृषी विभागाच्या अधिकाऱ्याने आपल्याला जे जे सांगितलं आपण ते सगळं केलं, परंतु आजही आपल्याला 2 वर्षापासून पीक विमा मिळालेला नाही. पीक विमा म्हणजे काही कोण्या सरकारची मदत नाही, पीक विमा म्हणजे काही कोण्या शासनाची मदत नाही, कोणतं अनुदान नाही, कोणाची भीक नाही. अरे आम्ही प्रीमियम भरला, आम्ही जोखीम रक्कम भरली आणि आमच्या जर पिकाचं नुकसान झालं असेल तर माझी पोलीस बांधवांना विनंती आहे की गुन्हे या विमा कंपनीच्या अधिकाऱ्यावर, विमा कंपनीवर दाखल करा. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करायची कोणाला काही गरज नाही किंवा त्यांच्या अंगाला हात लावायची सुद्धा गरज नाही. कारण आम्ही काबाड कष्ट करतो, आम्ही राब राब राबतो, तेव्हा कुठे या सगळ्यांचे पोट भरतात. याचं भान आणि याची जाण आपण सगळ्यांनी या ठिकाणी ठेवली पाहिजे, ही मी अपेक्षा भावांनो तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला काही कोणाच्या दारामध्ये जायची, आपण कोणाला अनुदान मागत नाही, विम्याची रक्कम मागतोय म्हणून काय आपण कोणाला भीक मागत नाही. अरे विमा म्हणजे आपला हक्क आहे, तो आपला अधिकार आहे. विम्याच्या जोखीम रकमेसाठी आपण आपला प्रीमियम भरलेला आहे. आपण 1 रुपया का असणार, परंतु आपल्या पैशासाठी राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं जवळपास प्रत्येक एक शेतकऱ्याचे 1,500-1,500 2-2 हजार रुपये भरलेले आहेत. आज विमा कंपन्या फक्त प्रीमियम जमा करतायत आणि जेव्हा शेतकऱ्याला काय द्यायचं म्हणलं की हातावारी करतायत, काहीतरी टोलवाटोलवीची उत्तर देत आहेत. म्हणून शेतकरी भावांनो, आता आपल्याला जागं व्हावं लागेल. आपल्याला आपल्या हक्काची जाणीव आपल्याला आणि आपल्या सहकार्याला करून द्यावं लागेल. जोपर्यंत आपण असंच जर वेड्यासारखं राहिलो तर येणाऱ्या पिढ्या आपल्या अशाच मातीमोल कवडीच्या भावामध्ये आपल्याला जावं लागणार आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. आणखी आपण येईपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आज काहीतरी याचा सोक्ष मोक्ष लागेल, एकतर विमा तरी मिळेल, नाही तर मग येणाऱ्या काळामध्ये विमा बंदच करावा अशी तरी भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना मिळून घ्यावी लागणार आहे. जे जे लोकप्रतिनिधी, जे जे आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये जे जे माणसं आपल्याला साथ देतील अशाच माणसाच्या मागे राहण्याची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही सुद्धा आपल्याला एक आंदोलनाची दिशा या निमित्तानं ठरवायची आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आता आपण नांदेड शहरामध्ये किंवा आजूबाजूला जर कुठं असाल 10-20 किलोमीटर अंतरावर, तर तिथून आपल्याला गुरुद्वारा चौरस्ता इथं विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये यायला काही वेळ लागणार नाही. अर्ध्या पाऊण तासामध्ये आपण इथं येऊ शकता. आपण तितक्या संख्येने इथे या.